Bharat Jodo Nyay यात्रेच्या समारोपानंतर इंडिया आघाडीची महत्त्वाची बैठक होणार आहे आणि या बैठकीला इंडिया आघाडीचे सगळे महत्त्वाचे नेते उपस्थित असतील अशी माहिती कळते, कारण Bharat Jodo Nyay यात्रेचा समारोप आज मुंबईमध्ये होतोय. छत्रपती शिवाजी महाराज पार्कवर ही सभा होतीये आणि त्यानंतर एक बैठक होणार आहे मुंबईमध्ये नेहरू सेंटरमध्ये. इंडिया आघाडीची ही महत्त्वाची बैठक होईल असं समजतंय आणि त्याला Rahul Gandhi, प्रियंका गांधी, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि इतरही सगळे इंडिया आघाडीतले जे मुख्य महत्त्वाचे नेते आहेत ते उपस्थित असतील अशी माहिती समजतेय. आता या बैठकीनंतर दरम्यान नेमकी काय खलबतं होत आहेत हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मल्लिकार्जुन खरगे, अखिलेश यादव, तेजस्वी यादव, एम के स्टॅलिन हे सुद्धा ज्येष्ठ नेते या बैठकीला उपस्थित असतील आणि जागा वाटप किंवा मग ज्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत त्या संदर्भातली प्रचाराची नीती नेमकी कशी असेल याच्या संदर्भात खलबतं होणार आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. प्रतिनिधी ओंकार वाबळे सध्या आपल्याशी जोडले गेलेत. ओंकार, काय नेमकं बैठकीत घडू शकतं आणि हे सगळे नेते आता उपस्थित राहणार असं समजतंय, त्याबाबतचे काय अपडेट्स?
खरं तर सभा संध्याकाळी, त्याच्यापूर्वी ही बैठक होणं अपेक्षित आहे.
हम्म
आता मी आहे तेजपाल भवनला, ज्या ठिकाणी Congress चे वेगवेगळे ठराव पास झाले होते. या ठिकाणी सुद्धा आता काही सांस्कृतिक कार्यक्रम चाललेत. याआधी स्वरा भास्कर असेल किंवा गांधींचे पणतू तुषार गांधी हे सुद्धा या यात्रेत दाखल झाले होते. ऑगस्ट क्रांती मैदानापासून समोर हे सगळे आता तेजपाल भवनला आलेले आहेत आणि या ठिकाणी आता सांस्कृतिक कार्यक्रम सुरू आहे. हे झाल्यानंतरच या सगळ्या नेत्यांची एक अनौपचारिक भेट होणार आहे. महाविकास आघाडी असेल किंवा इंडिया अलायन्सचे जे महाराष्ट्रातून बाहेरचे जे सगळे पार्टनर झालेले आहेत, हे सगळे नेते या अनौपचारिक चर्चांना उपस्थित असतील. खरं तर सध्याची राजकीय परिस्थिती पाहता ही चर्चा खरंच अनौपचारिक असणार आहे की काही महत्त्वाचे निर्णय यामध्ये घेतले जाणार आहेत, जसं की आचारसंहिता लागल्यानंतर इंडिया आघाडीच्या शक्ती प्रदर्शनाची आज संध्याकाळी तशी अधिकृत सुरुवात होतीये. कारण इंडिया आघाडीने याआधी महाविकास आघाडीच्या वज्रमूठ सभा व्हायच्या, त्या थांबल्या मागच्या वर्षी. त्यानंतर महाविकास आघाडीत बरेच बदल झाले, सत्तांतराचा सगळा संपूर्ण खेळ होता, अजित पवार तिकडे गेले. इतकंच नाही, आताच्या घडीला ज्याला ते अनौपचारिक चर्चा म्हणतायत त्या ठिकाणी प्रचार यंत्रणा असेल किंवा आज जे शक्ती प्रदर्शन करायचं आहे यानंतरची स्ट्रॅटेजी डिझाईन करणं असेल, या सगळ्या गोष्टींवर चर्चा होणं अपेक्षित आहे. त्यामुळे जागा वाटपासंदर्भात काल जी तातडीची बैठक झाली त्यात जवळपास तीन ते चार जागांचा डिस्प्यूट आहे, त्यावरती लवकरच महाविकास आघाडीचे नेते आणि एकूणच इंडिया अलायन्सचे जे सगळे राष्ट्रीय नेते ते एकमत करतील. पण इंटरेस्टिंगली आज ज्या चर्चा होणार आहेत त्यातून नक्की काय बाहेर येते आणि स्ट्रॅटेजी काय प्लॅन आउट होते या सगळ्याची ते पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चित ओंकार, आणि त्याचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. यानंतर बुलेटिनमध्ये पुढची बातमी बघूयात. Vanchit संदर्भात महाविकास आघाडीनं अजूनही ताठर भूमिका घेतली आहे, कारण आता नवा प्रस्ताव दिला जाणार नाही अशी भूमिका महाविकास आघाडीकडून घेतली जाते असं समजतंय. यापूर्वी सुद्धा अनेकदा याबाबत बैठका झाल्या, चर्चा झाल्यात, मात्र Vanchit महाविकास आघाडीमध्ये येणार की नाही या संदर्भातलं पूर्ण चित्र अजूनही स्पष्ट होत नाही. महाविकास आघाडी वंचित बहुजन आघाडीला चार जागा देण्यास तयार आहे, पण आता नवीन प्रस्ताव देणार नाही असं ते म्हणतायत. महाविकास आघाडीचा चार जागांचा प्रस्ताव आंबेडकरांनी फेटाळलाय आणि त्याच्यामुळे आता मात्र Vanchit संदर्भात महाविकास आघाडीमध्ये काहीशी ताठर भूमिका घेतली गेल्याचं पाहायला मिळतंय.
प्रकाश आंबेडकर यांनी चारपेक्षा अधिक जागांची मागणी केलेली आहे. त्यामुळे आता Vanchitला नवा प्रस्ताव द्यायचा नाही असा निर्णय महाविकास आघाडीच्या बैठकीत झाल्याचं समजतंय. महाविकास आघाडीत ठाकरेंची शिवसेना तेवीस जागांसाठी आग्रही आहे. चार जागांचा प्रस्ताव आंबेडकरांना दिला गेला होता, मात्र त्यांनी तो फेटाळला.